गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा बेसिक मॅथ ऑनलाईन स्टडी पॉईंटवरती आपल्या सर्वांचं स्वागत. तर बघा, आज आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे की बेसिक मॅथमधले काही सूत्र. तर बघा, पहिलं सूत्र ए प्लस बी स्क्वेअर याचं एक्सपांडेड फॉर्म. बघा रे, याच्यावरती खूप आधारित क्वेश्चन येतात. एक्सपांडेड फॉर्म किंवा याच्यानुसार वर्ग काढता येतात, खूप फायदा आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, आपल्या फायद्याचं आहे. ठीक आहे, तर बघा, पहिलं सूत्र या ठिकाणी ए प्लस बी स्क्वेअर. ठीक आहे, त्याचा एक्सपांडेड फॉर्म आहे A square plus two A B plus B square. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण पाहिलं ए मायनस बी स्क्वेअर, याचा एक्सपांडेड फॉर्म आहे बाळांनो A square minus two A B plus B square. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर बघा, तिसरं सूत्र आहे A square minus B square, म्हणजे त्याचा एक्सपांडेड फॉर्म आहे in first bracket A minus B आणि second bracket A plus B. म्हणजे याच्या टिकमध्ये काय असतं या ठिकाणी? मल्टिप्लिकेशनचं साईन. बघू, याच्यानंतर असे भरपूर प्रकारचे फॉर्म्युले आहेत, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त हे तीन फॉर्म्युले आहेत त्याच्यावरती आधारित क्वेश्चन पाहू. तर नीट ऑब्झर्व करून बघा, इथं काय रे साईन? प्लसचं साईन आहे, म्हणून इथं टू ए बीच्या पुढं काय आलं रे? तर प्लस आलं. इथं मायनसचं साईन आहे, म्हणून ह्या टू ए बीच्या पुढं मायनसचं साईन आलं. ठीक आहे, आता आपण याच्यावरती आधारित काही क्वेश्चन्स पाहू. तर बघा, आता याच्यावरती क्वेश्चन्स कसे येतात बाळांनो? खूप इझी मॅथ आहे. ठीक आहे, एवढे हार्ड नाही आहे, त्याच्यामुळे काही जास्त टेन्शन घ्यायचं नाही. बघा, आता अं, याच्यावरती क्वेश्चन्स असतात, जसं की M upon six plus M upon six plus X upon three bracket square. आणि क्वेश्चन असतं काय रे? Find its expand form, find its expanded form. Expanded form बघा, एक्सपांडेड फॉर्म भरपूर प्रकारचे करता येतात. आपल्याला ह्या सूत्राचा एक्सपांड फॉर्म पाहिजे. बघा, आता मला सांगा, याच्यामध्ये आपल्याला एम अपॉन सिक्स काय करायचे कन्सिडर ए आणि एक्स अपॉन थ्री कन्सिडर करायचे बी. बघा, A plus B bracket square आता कन्सिडर करायचे. ठीक आहे, आता हे बघा रे, ए स्क्वेअर म्हणजे काय झालं रे? म्हणजे M upon six square plus, प्लसचं sign म्हणून इथं आपण प्लस घेतलं, plus two multiply by A. बघा किती रे ए आहे या ठिकाणी M upon six multiply by X upon three plus, बघा, प्लस बी काय आहे आपलं? X upon three, X upon three ब्रॅकेटचा square. ठीक आहे, इथपर्यंत समजलं का? आता लक्ष द्या, is equal to, बघा, एमचा स्क्वेअर काय रे? एम स्क्वेअर. आणि सिक्सचा स्क्वेअर, सिक्सचा स्क्वेअर आहे थर्टी सिक्स. प्लस, आता बघा या ठिकाणी अं, ह्याच्या छेद अंशस्थानी दोन आहेत, छेदस्थानी काही नाही, म्हणजे काय असतो? एक असतो. Two multiply by M multiply by X म्हणजे काय? Two M X upon six multiply by three म्हणजे eighteen plus X square upon थ्रीचा square झाला रे नाईन. तर हे झालं याचा आन्सर. बघा, फक्त एक्सपांड फॉर्म करायचं आहे, सूत्रामध्ये जसं तसं काय टाकायचं आहे मारून बसायचं. बघा, हे तर थोडंसं इझी गणित झालं, याच्यापेक्षा सुद्धा भरपूर हार्ड प्रकारचे गणित असतात. जसं की आपण बघितलं बघा, जसं की हार्ड प्रकारचे गणित कसे असतात रे? आपण या ठिकाणी फर्स्ट ब्रॅकेटमध्ये घेतलं two x upon three plus four x upon six. असं नसतं तर का, ह्याच्यापेक्षा पण इझी असतात. जितके छोटे राहतात तुम्ही तितके इझी गणित. आपण एक इझी पण बघू. पुन्हा आपण इथं आपल्या फॉर्म्युला माहिती काय? A square plus two A B plus B square. आता टू एक्स अपॉन थ्री काय कन्सिडर करायचे ए आणि फोर एक्स अपॉन सिक्स या ठिकाणी कन्सिडर करायचे बी. बघा, ए स्क्वेअर म्हणजे काय झालं बाळांनो? टू एक्स अपॉन थ्री, बघा, upon three bracket square plus two multiply by हे काय झालं रे या ठिकाणी? Two x upon three multiply by त्यानंतर बघा फोर एक्स अपॉन सिक्स हे काय झालं रे? बी झालं. प्लस बी स्क्वेअर म्हणजे काय रे? फोर एक्स अपॉन सिक्सचा square. Four x upon six B आहे म्हणून बी स्क्वेअरच्या ठिकाणी ते लिहिलं आपण. समजलं का? आणि इथून पुढे बघा, दोनचा वर्ग किती? चार. आता बघा, कधी पण लक्षात ठेवायचं, ए टू झेड पर्यंत जर अंक असतील तर त्याचा वर्ग सरळ त्या डोक्यावर लिहून टाकायचा. जसं की आपण इथं एक्सचा वर्ग घेतला, एक्सचा वर्ग त्याच्या डोक्यावर लिहून टाकला, ठीक आहे. त्याच्यानंतर तीनचा वर्ग nine plus two multiply by four. बघा, दोन बे दुने चार आणि बघा चार दुने आठ आणि आठ दुने सोळा, किंवा बे दुने चार आणि चार चौक सोळा. पहिल्यांदा काय करायचे? त्यांच्या अंकाची गुणाकार करून टाकायचे. तर बघा, दोन आहे, इथं दोन आहे आणि इथं चार आहे. त्याच्यानंतर एक्स गुणिले एक्स काय झालं रे? X square upon six थ्रीचा eighteen. आता बघा, प्लस फोरचा वर्ग सिक्स्टीन, एक्सचा वर्ग एक्स स्क्वेअर आणि सिक्सचा वर्ग थर्टी सिक्स. हे झालं रे आपलं फायनल अँसर झालं. तर बघा, अशा पद्धतीचे गणित असतात आणि याच्या पद्धतीने मुलांना, छोट्या मुलांसाठी पण एक छानसं उदाहरण घेऊ आपण या ठिकाणी छोटं छोटं. जसं की आपण या ठिकाणी घेतलं x plus two y square. कसं होईल रे बाळांनो ते? आता बघा, ए झालं आपलं यक्स आणि बी झालं टू वाय, म्हणजे आपला फॉर्म्युला होता a square plus two a b plus b square, बरोबर आहे की नाही? आता ए स्क्वेअर म्हणजे काय झालं? X square plus two multiply by a झालं यक्स आणि बी झालं two y plus b square. B काय आहे आपलं? टू वाय, म्हणजे टू वायच्या ब्रॅकेटचा स्क्वेअर. आता बघा, एक्स स्क्वेअर जसं तसं ठेवलं प्लस टू. त्याच्यामध्ये मी म्हणलो होतो समान समान जे अंक आहे त्याची काय करून टाकायचे? गणित बेरीज करून टाकायचे. अंक आले तर एक ते शंभर पर्यंत. बेदुने चार आणि एक्स गुणिले वाय एक्स वाय. काही नाही, जशा तसे लिहून टाकायचं, एक्स वायचे एक्स वाय प्लस दोनचा वर्ग चार आणि वायचा वर्ग वाय स्क्वेअर. तर अशा झाला याचा एक्सपांड फॉर्म. आता बघा, या सूत्राचा खरा उपयोग कुठं करतात बाळांनो? तर स्क्वेअर काढण्यासाठी करतात. स्क्वेअर कसं काढायचं आता ते आपण बघू.
बघा, हे सूत्र ना खूप इम्पॉर्टंट आहे. याच्यानुसार आपल्याला बघा रे वर्ग सुद्धा काही पद्धतीने काढता येतात. जसे की फॉर एक्झाम्पलमध्ये आपण घेतलं, काय घेतलं, आपलं पहिलं सूत्र घेऊन लावून येतं A plus B bracket square is equal to. बघा, हे सूत्र पाठच करून टाकायचं, मी मुद्दामून सारखं सारखं केलं ते का, तर तुमच्या लक्षात व्हावं किंवा परमनंट पाठ होऊन जावं. ठीक आहे. आता बघा, मी जर म्हणलं की पाचशे तीनचा वर्ग काढा, काय करायचं रे, पाचशे तीनचा वर्ग काढायचा आपल्याला. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा लास्टला झिरो आणायचं. आता लास्टला झिरो कसं आणतात नीट लक्ष देऊन बघा. मी काय केलेलं आहे, इथं पाचशे घेतले आणि त्याच्यामध्ये किती ॲड करायचे, तीन, म्हणजे पाचशे प्लस तीन किती झाले पाचशे तीन. बघा ही जी बाउंड्रीची संख्या ना पाच, जर इथं समजा मी असं घेतलं असेल चारशे सत्तेचाळीस, तर सत्तेचाळीस आपण कशामध्ये ॲड करणार आहे, तर चारशेमध्ये. अशाच पद्धतीने आपण इथं पाचशेमध्ये किती ॲड केले, तीन, आणि ह्याचा झाला रे स्क्वेअर. ठीक आहे. आता तुम्हाला माहिती आहे पाचशे काय झालं रे आपलं ए, आणि बी काय झालं तीन. मग पुन्हा वापरून टाका ते फॉर्म्युला सोपं. चला पाचशेचा वर्ग काय घेतला, पाचशेचा वर्ग फर्स्ट काय तर ए स्क्वेअर, त्याच्यानंतर plus two multiply by A किती आहे आपलं रे पाचशे, गुणिले बी किती आहे थ्री. बघा इथं घेतले आहे मी, याच्यामधलं टू ए बीचा मिनिंगच असतो two multiply by A multiply by B. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. प्लस बी स्क्वेअर म्हणजे कशाचा वर्ग रे, तीनचा वर्ग. बघा पाचशेचा वर्ग किती झाला रे, बघा पाच पाचशे पंचवीस, आधी पाचचा वर्ग घेतला, लास्टला किती झिरो आहे दोन, दोनचे डबल घ्यायचे किती एक दोन तीन चार, प्लस बघा दोनचे डबल घ्यायचे, तीन असतील सहा घ्यायचे, चार असतील तर आठ घ्यायचे. आता बघा तीन दुने सहा किंवा पाच दुने दहा, दहा म्हणजे किती एक हजार, एक हजार गुणिले तीन तीन हजार प्लस तीनचा वर्ग नऊ. आता ह्याची करून टाका की ॲडिशन. बघा आता बरेच मुलं कसे करते, आपल्या लहान लेकरांना चालू, बघा जे लहान लेकरं त्यांनी चालू ठेवा, पण जे लहान आहेत त्यांनी तसं नको करू. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार प्लस बघा एक दोन तीन चार, किती अंक आहेत चार, एक दोन तीन आणि तीन हजार, असं पाठीमागून द्यायचं, म्हणजे काय होतं चुकत नाही आपण. आणि नऊ घेतलं इथं, याची ॲडिशन झाली nine zero zero three five two. बघा म्हणजे किती रे दोन लाख दोन लाख त्रेपन्न हजार झिरो नऊ. हे काय झालं रे, याचा स्क्वेअर झाला. पण सरळ सरळ कसं करायचं सांग का, ठीक आहे अशाच पद्धतीने करा. अजून जेव्हा फास्ट गणित होईल ना आपलं, तेव्हा मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगते की जे ॲडिशन कशी करायची. ठीक आहे. आता बघा हे तर झालं पाचशे तीनचं. आता याचा वर्ग करायचं म्हणलं की केवढा मोठा गुणाकार करायला लागेल तर बघा असं पाचशे तीन गुणिले पाचशे तीन, तीन त्रिक नऊ, तीन शून्य शून्य, पाच त्रिक पंधरा, बरोबर आहे की नाही. पुन्हा इथे घेतला शून्य, वर किती येते एक दोन तीन शून्य, पुन्हा इथे घेतले दोन शून्य, पाच त्रिक पंधरा, वरती गेला एक, पाच एक सॉरी पाच शून्य शून्य आणि एक पाच, आणि पाच पाच एक पंचवीस, आता याची केली आपण ॲडिशन. इथं नऊ शून्य पाच आणि पाच दहा चालेल तीन पाच दोन. एवढी ॲडिशन करत बसायची गरजच नाही. सूत्रात टाकायचं, धडधड धड सोडून टाकायचं. कळलं नाही? चला आता पुढचं गणित घेऊ आपण एक. बघा एकदम सोपं आहे, बघू तुमच्या आणि माझ्यामध्ये चॅनल करून बघा मुलांना, तुमच्याच फायद्याचं आहे. बघा बघू कोणाचा आधी फास्ट आन्सर निघतो. ठीक आहे, त्यानंतर आपण दुसरं घेऊ गणित, चारशे तेराचा वर्ग. ठीक आहे, okay, one two three start. चला सुरू करा. बघा सगळ्यात पहिल्यांदा चारशेमध्ये आपण मिक्स केले तेरा, त्याचा घेतला वर्ग. चला चारशे झाला आपलं ए, तेरा झालं बी, म्हणजे किती रे चारशेचा वर्ग प्लस टू मल्टिप्लाय बाय चारशे multiply by thirty plus B square म्हणजे तेराचा वर्ग. बघा बी स्क्वेअर तेराचा वर्ग, चारशेचा वर्ग चार एक सोळा, किती शून्य शेवटला दोन, एक दोन तीन चार प्लस बघा तेर चार दुने आठ आणि आठ गुणिले तेरा हा किती बघा तेरा तेराच पडा आठपर्यंत म्हणा. अरे म्हणा किती झाले तेरा आठे बघा काय झालं रे आपलं इथं प्लस चार दुने आठ, आठ गुणिले तेरा धडकन लिहून टाका, आठ त्रिक चोवीस, आठ एक आठ, आठ दोन दहा म्हणजे वन झिरो फोर आणि शेवटचे दोन झिरो प्लस तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर. बघा रे एक ते दहा एक ते वीस पर्यंत वर्ग पाठच पाहिजे. आपण व्हिडिओ टाकला त्याच्यावरून तुम्ही वर्ग लिहून घ्या. आता त्याची करा ॲडिशन कशी केली आहे बघा, एकशे डायरेक्ट सोळा one two three four plus शून्य शून्य four zero one plus one six nine, याच्या गेली addition nine six five zero seven one म्हणजे किती रे बघा सतरा हजार सॉरी एक लाख सत्तर हजार पाचशे एकोणसत्तर हा कशाचा झाला रे चारशे तेराचा वर्ग झाला. किती आला तुमचा आन्सर आलं का? चला अशा पद्धतीचे आपलं छोटंसं मॅथ होतं. आता तुम्ही बघा मुलांना, तुम्हाला होमवर्कसाठी मी काही एक्झाम्पल देते, प्लीज त्याचा आन्सर मला कमेंटमध्ये सांगा. घ्या पहिलं गणित आहे पाचशे बाराचा स्क्वेअर आणि सेकंड गणित आहे दोन हजार दोनचा स्क्वेअर. ते नाही हजारमध्ये पण आधी दोन हजार प्लस दोन घ्यायचे. ठीक आहे, तर अशाच पद्धतीचे ने आज आपण पाहिले A plus B square bracket sorry A plus B bracket square is equal to A square plus two A B plus B square या एकाच्या फॉर्म्युल्यावरती आपण या ठिकाणी एक्झाम्पल पाहिले. तर आपण उद्याच्याला काय करणार आहोत, A square minus two A B plus B स्क्वेअरवरती कशा पद्धतीचे एक्झाम्पल असतात त्याच्यावरती काय स्क्वेअरिंग वगैरे करता येते का ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की होऊ. तोपर्यंत आपण इथं थांबूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा व तो हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.